नमस्कार मंडळी, या मातीनं फार थोर माणसं पाहिली आहेत बरं का. रामापासून कृष्णापासून ते अगदी माऊली तुकोबांपर्यंत, महाराणा प्रताप इथलेच, पृथ्वीराज चव्हाण इथलेच, शिवराय शंभूराजे सुद्धा इथलेच, भीमराव इथले, ज्योतिबा इथलेच, टिळक, आगरकर, गांधी आणि सावरकरही इथलेच. पण आज यांच्याविषयी नाही बोलणार आहोत आपण. आज बोलणार आहोत त्या शक्तीविषयी ज्या शक्तीनं ही अशी अनेक माणसं या मातीला दिली. ही शक्ती कधी त्या रामासोबत वनवास भोगत अरण्यातून फिरत होती सीता बनून, तर कधी कृष्णालाही आधार देत होती राधा बनून. ताटी उघडा म्हणत माऊलींना जगाचा उद्धार करायला लावणाऱ्या मुक्ताईच्या रूपात, तर कधी आपल्या पतीच्या पावलावर पाऊल ठेवून स्त्री शिक्षणाचं काम करणाऱ्या सावित्रींच्या रूपात. आई, बहीण, मुलगी, पत्नी अशा कित्येक भूमिकांमधून प्रगट होणारी ही शक्ती मात्र कायम उपेक्षितच राहिली आहे. नारी शक्ती म्हणा, महिला शक्ती म्हणा किंवा स्त्री शक्ती, असं कुठलंही बिरुद लावा, पण या शक्तीला कायम इतरांसाठीच खर्च व्हावं लागलंय. आणि मग याच नारी शक्तीचा सन्मान करण्यासाठी यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवताः यत्रैतास्तु न पूज्यन्ते सर्वाश्रता फलाः क्रियाः असा एखादा श्लोक म्हणण्याची आमच्याकडे जणू परंपराच आहे. पण चार दोन श्लोकांतून झळकणाऱ्या महिला सन्मानापेक्षा कृतीतून बाहेर पडणारा महिला सन्मान जास्त महत्त्वाचा नाहीये का? बबन अभ्यास कर, कमळ पाणी भर, अजय पाटावर बस, कोमल त्याला वाढ. लहानपणापासून जे बाळकडू आम्हाला दिलं जात आहे त्यातून कुठला महिला सन्मान आम्हाला कळणार आहे? आणि मग घरात जर एकच शिळी आणि एक ताजी भाकरी असेल तर शिळी नेहमी आईनंच खायची. दोघांपैकी एकाच्याच उच्च शिक्षणाचा खर्च परवडणार असेल तर ते उच्च शिक्षण मुलानंच घ्यायचं. इथंपासून ते अगदी मेलेल्याच्या चितेला अग्नी देण्यासाठी सुद्धा महिला डावलली जाते. कारण शौर्याची सगळी बिरुदं ही पुरुषाला आणि कमकुवतपणाची बिरुदं ही स्त्रीसाठी राखीव ठेवल्याचं दिसतंय. म्हणजे जर पुरुष रडत असेल तर काय बायकांसारखा रडतोस, आणि जर स्त्री मोठं काम करत असेल तर काय गड्यासारखं काम करते असं सहज म्हणतो. आणि स्त्रीमध्ये पुरुष शोधण्याचं काम आम्ही करत असतो. एखादी पत्नी आपल्या मुखातून पतीचं नाव घेऊ शकत नाही, कारण त्यानं पतीचं आयुष्य कमी होतं. पण तोच पती आपल्या पत्नीला मारझोड करू शकतो, त्यानं तिचं आयुष्य कमी होत नाही.
सकाळी 5 वाजल्यापासून रात्री 10-11 वाजेपर्यंत 17-18 तास काम करणारी बाई जेव्हा ड्युटीवरून आलेल्या नवऱ्याचे पाय चेपत बसते तेव्हा तिचे दुखणारे पाय कोणालाच का दिसले नाहीत? आपण भारत देशाला भारत माता म्हणतो, जमिनीला धरणी माता म्हणतो, पृथ्वीला वसुंधरा माता म्हणतो, नदीला देखील मातेचा दर्जा आहे. एवढंच काय, आम्हाला गायीमध्ये सुद्धा गोमाता दिसते, पण आम्हाला आमच्या स्त्रियांमध्येच माता का दिसत नाही? थोडक्यात काय, आता महिलांना थोडं समजून घेण्याची गरज आहे. त्यांचं म्हणणं नेमकं काय आहे हे जाणून घेण्याची गरज आहे. कारण महिलांचे खरे प्रश्न आपल्याला माहीतच नाही आहेत. का माहिती नाही आहेत? कारण तिने ते कधी सांगितले नाहीत. आणि का सांगितले नाही? कारण जर ती सांगायला लागली तर किती बोलतेस असं म्हणून तिला शांत बसवलं गेलं. आणि जर ती शांत बसली तरच ती संस्कारी आहे असं सुद्धा मानलं गेलं. पण मंडळी, आता स्त्रियांचे प्रश्न जाणून घेतले पाहिजेत. आयुष्यभर डोक्यावर पाण्याची घागर वाहून वाहून तिला डोकेदुखी व्हायला लागली आहे. पाठीचे, मानेचे आजार व्हायला लागलेत. चुलीवरचं जेवण खाणं ही पुरुषांसाठी मौज असते, पण स्त्रियांसाठी कष्ट असतात. ज्या मासिक पाळीमुळे स्त्रीचं स्त्री असणं साजरं होतं ती मासिक पाळी आजही अपवित्र मानली जाते. पुरुषा इतकंच काम करून सुद्धा स्त्रीला कमी वेतन मिळतं. राजकीय आरक्षण असल्यामुळं तिला निवडणुकीला उभं केलं जातंय खरं, पण सगळा कारभार महिलेच्या आडून तिचा नवराच बघत असतो. कोणीतरी फार सुंदर लिहिलंय की प्रत्येक वेळी तुम्ही मुक्त असालच असं नाही, कदाचित तुमचा पिंजरा मोठा असेल. त्यामुळं पब्लिक ट्रान्सपोर्टमध्ये महिलांना असणारी राखीव जागा, सतीप्रतिबंधक कायदा, हुंडाबंदी कायदा, महिला सन्मान योजना हे सगळं महिलांच्या मुक्त असण्याचं उदाहरण नाही आहे, महिलांचा पिंजरा मोठा असण्याचं उदाहरण आहे. आणि म्हणून mahila din साजरा करायचा असेल तर लहान लहान गोष्टींपासून सुरुवात केली पाहिजे. हातात कॉफीचा मग घेऊन वुमन नावाच्या मीमवर हसणं आणि स्त्रीत्वाची टिंगल उडवणं थांबवलं पाहिजे. बाईचं बाईपण हे चित्रपटापुरतं मर्यादित न राहता खऱ्या आयुष्यात सुद्धा ते भारी आहे हे आपण मान्य केलं पाहिजे. मुलगी शिकल्यानं प्रगती होते म्हणून नाही, किंवा एक मुलगी शिकली की अख्खं घर सुशिक्षित होतं म्हणून नाही, तर तिचा अधिकार म्हणून तिला शिकवलं पाहिजे. पहिली बेटी धनाची पेटी म्हणून नाही, तर तिचे जीविताचे हक्क राखण्यासाठी तिला जन्माला घातलं पाहिजे. आणि महत्त्वाचं म्हणजे स्त्रीचा सन्मान हा सर्वांसमोर करावाच, पण एकांतात सुद्धा तिला मान दिला गेला पाहिजे.
जाऊद्या... फार काही बोलणार नाही. मधुराणी प्रभुळकरांच्या या ओळी फक्त सांगतो. मुलगा म्हणाला, "आई दिव्याची वात मोठी कर, मला वाचता येत नाही." वडील म्हणाले, "अगं दिव्याची वात कमी कर, मला झोप येत नाही." आई रात्रभर दिव्याची वात कमी जास्त करत राहिली. आयुष्यभर दोघांमध्ये वातीसारखी जळत राहिली. स्वतः जळत राहून तुम्हाला, मला, या समाजाला प्रकाशित ठेवणाऱ्या नारीशक्तीला सलाम.